शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक विलेपार्ले जुहू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विलेपार्लेचा मोरया अध्यक्ष संजय कदम यांनी 10वी, 12वी, 15वी उत्तीर्ण विद्यार्थी गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांना notebook, smart watch, tablet, pen, school bag, file folder इत्यादी वस्तू भेट देण्यात आल्या. शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभामधील वॉर्ड 65 ते वॉर्ड 71 मधील प्रत्येक वॉर्डमध्ये दररोज एक वॉर्डप्रमाणे सत्कार करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध चित्रपट निर्माते दीपक राणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पाहुयात काय म्हणाले चित्रपट निर्माते दीपक राणे व अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय कदम.
नमस्कार, मी नागेश कजरोंडे, Maharashtra News 9मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे विलेपार्लेचा मोरया या मोरयाच्या मंडपामध्ये आणि या मोरयाच्या मंडपामध्ये मागील जवळपास 5 दिवसापासून दररोज 10वी, 12वी आणि 15वी या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. आणि या ठिकाणी माझ्यासोबत स्वतः चित्रपट निर्माते दीपक राणे माझ्यासोबत आहेत. त्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आणि अंधेरी पश्चिम विधानसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संघटक संजय महाराज कदम जे आहेत, यांच्या माध्यमातून जो सत्कार होतोय जवळपास मागील 5 दिवसापासून दररोज एका शाखेच्या वतीने त्या शाखेच्या विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. माझ्यासोबत स्वतः दीपक राणे, त्यांच्याकडून जाणून. राणे साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे बघता या ठिकाणी विलेपार्ल्याचा मोरया मागील 5 दिवसापासून दररोज विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय?
सर्वप्रथम नमस्कार. खूप छान उपक्रम आहे हा. संजय सरांचे खूप खूप आभार, त्यांनी मला इकडे बोलवलं आणि मला दर्शन घ्यायचं भाग्य मिळालं विलेपार्ल्याच्या मोरया बाप्पाचं. आणि हा जो उपक्रम आहे हे दरवर्षी संजय सर करतात. मी आज इकडे आलो होतो आणि माझ्या हस्तेही काही विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मुळात गणपती ची स्थापना जी झाली त्याच्या मागे खूपच समाज प्रबोधनासाठी ते कार्य केलं गेलं. आणि आत्ता मला असं वाटतं की ते अस्ती अस्ती थोडंसं वेगळ्या दिशेला जात होतं, पण मी इथे आल्यानंतर मला खूप आनंद आहे की संजय सर आणि त्यांची अखंड टीम हे कार्य पुढे घेऊन जात आहे, विद्यार्थ्यांचा गौरव करते आहे, त्यांना प्रोत्साहन करत देत आहे आणि असंच सतत व्हावं ही मनापासून इच्छा आहे. संजय सरांचे आभार आणि खूप खूप धन्यवाद मला इकडे बोलवल्याबद्दल. Thank you sir, thank you sir.
या कार्यक्रमाचे आयोजन सर काय सांगाल? प्रत्येक मंडळामध्ये विविध सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, पण तुम्ही या ठिकाणी एक हटके कार्यक्रम करता मागील 5 दिवसापासून. आजचा या कार्यक्रमाचा 6वा दिवस, काय सांगाल?
या गणपतीची जी स्थापना झाली त्या वर्षापासून ह्या वर्षापर्यंत दरवर्षी आपण विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि मग गणपती उत्सवामध्ये या अंधेरी पश्चिम विभागातील सर्वच विद्यार्थ्यांसाठी आपण दरवर्षी त्यांची शैक्षणिक फीस असेल, त्यांच्यासाठी नोटबुक असतील, त्यांच्यासाठी जे काही शैक्षणिक साहित्य आहे त्यांचं वाटप आपण ह्या मंडळाच्या माध्यमातून 11 दिवस करत असतो. ह्या वेळेला रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे, कारण किमान 700 विद्यार्थ्यांचा सन्मान आपण ठेवलेला आहे. तर रोज 100 विद्यार्थी असं करत करत आपण ते 700पर्यंत पोहोचणार आहोत. 700 विद्यार्थ्यांना या पश्चिमेमधील अंधेरी पश्चिममधील विद्यार्थ्यांना त्याचं हे मिळणार आहे.
700 विद्यार्थी झाले, पण दररोज एक शाखा, याच्या मागचं काय उद्दिष्ट आणि याच्या मागची काय संकल्पना होती?
विधानसभेचं मी प्रमुख असल्या कारणाने सर्वच विद्यार्थी हे विधानसभेतले, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, एक भावना, एक संकल्पना आहे. आणि मग त्या उद्देशानुसार आपण प्रत्येक एक शाखा एक दिवशी आपण ठेवलेली आहे. त्या शाखेतले सर्व पदाधिकारी, त्या शाखेतले सर्व विद्यार्थी, जेवढे विद्यार्थी येतील तेवढे. एक शाखेचा आमचा रेकॉर्ड झाला की 67 शाखेमध्ये 135 विद्यार्थी आले, तरी देखील त्यांचा आम्ही सत्कार आणि सन्मान आणि त्यांना भेटवस्तू आम्ही या ठिकाणी दिली.
शैक्षणिक आता डिजिटल युगात आपण सर्वजण जात आहोत. डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांना टॅब देताय, तर किती मदत होईल या टॅबच्या माध्यमातून शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना?
नक्कीच मदत होणार आहे, कारण आता त्यांना टॅब जर आपण दिला तर त्यांना पुढचं जे एज्युकेशन आहे ते टॅबच्या माध्यमातून करणं सोयीस्कर होईल. आणि त्याच्यासाठी आपण टॅब आहे, स्मार्ट वॉच आहेत, पेन आहेत, त्याच्यानंतर नोटबुक आहेत, असे जेवढे साहित्य लागतात तेवढे सर्व साहित्यांचं आपण वाटप त्या त्या मार्कप्रमाणे आम्ही देतो आहे.
तेव्हा ते अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक संजय मानाजी कदम आणि विलेपार्ले मोरयाचे प्रमुख. शिक्षणाच्या क्षेत्रात आता डिजिटल युगात आपण प्रवेश करतो, डिजिटल युग सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी विद्यार्थ्यांना जवळपास दररोज या ठिकाणी 100 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अंधेरी पश्चिम विधानसभेच्या 67 शाखेने रेकॉर्ड ब्रेक केलेला. जवळपास 135 विद्यार्थी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांची यादी तयार झाली होती आणि त्यांना 135 विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. आता ज्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलेला, ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे, त्यांच्यासुद्धा सोबत आपण बोलू आणि त्यांच्या काय भावना आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊ. धन्यवाद.
विलेपार्ले जुहू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व संजय कदम यांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी स्मार्टवॉच, पेन, पुस्तक, टॅबलेट असे वस्तू आम्हाला बक्षीस म्हणून दिले आणि आमचा गुणगौरव केला. त्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहोत. असंच आमच्या पाठीशी नेहमी राहा. गणपती बाप्पा मोरया.
आता डिजिटल युग आहे गार्गी, या डिजिटल युगात टॅब हे किती महत्वाचं तुला ठरेल येणाऱ्या शिक्षणाच्या दृष्टीने?
सॉरी.
पाहतो जरा.
सो आता मोस्टली आमचा सगळा अभ्यास ऑनलाईनच असतो. सो त्यासाठी आम्हाला हा टॅब खूप जास्तच युजफुल होईल. एव्हरी ठिकाणी आपण नेऊ शकतो. सो त्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत.
संजय कदमा यांनी गौरवोत्सव विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे, यांच्यासाठी खूप अभिनंदन आणि धन्यवाद. तसेच गणपतीच्या चरणी अशीच कृपा असू दे आणि पुढचं असंच करत राहू दे.